मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. संभाजीनगर, नांदेड, परभणी व हिंगोलीत शनिवारी मध्यरात्रीपासून पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. जोरदार पावसामुळे जायकवाडी धरण भरले आहे. जायकवाडी धरणातून कोणत्याही क्षणी पाणी सोडले जाईल. जायकवाडी धरणात सत्याऐंशी टक्क्यापेक्षा अधिक पाणीसाठा जमा झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने पाण्याची आवक वाढू लागली आहे. या पार्श्वभूमीवर संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील जवळपास शंभर गावांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभागाने दिला आहे. नागरिकांनी गोदावरी नदीच्या पात्रात जाऊ नये असेही आवाहन पाटबंधारे विभागाकडून करण्यात आले आहे. संभाजीनगर जिल्ह्यात पहाटेपासून कुठे जोरदार कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. पावसाचा जोर प्रचंड असल्याने पाचोड खुर्द आणि पाचोड या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. या गावामध्ये नदी दुथडी भरून वाहत आहे. बीडमधील बिंदुसरा नदीला पूर आल्याने पेठ बीड व जुना बीडकडे जाणाऱ्या दगडी पुलावरून पाणी गेल्याने या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. आता या भागात जाण्यासाठी नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा अशा सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. या ठिकाणी असलेल्या दगडी पुलावरून जात असलेले पाणी पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी केली आहे. काल बिंदुसरा नदीकाठच्या सर्वच गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये रविवारी दुपारनंतर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. शहर आणि तालुक्यातील अनेक गावांमध्ये रस्त्यावर पाणी साचले असून शेतशिवाराला तळ्याचे स्वरूप आले आहे. तालुक्यातील सर्वच गावांना पावसाने झोडपून काढले आहे. मंठा शहरात देखील रस्ते जलमय झाल्याचे दृश्य पाहायला मिळत आहे. पांगरी, पाटोदा, सांगवी गावासह पाच सहा गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पांगरी गावाचा संपर्क तुटल्यामुळे गावातील दोनशे ते दोनशे पन्नास जणांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे.